नमस्कार में आपका स्वागत आहे काजल किस प्रकार का सहायता कर करते हॅलो येस बोलिए नमस्कार हॅलो येस बोलिये नमस्कार नमस्कार मी पट्टन कोल्लीहून बोलतोय कोल्हापूर जिल्ह्यातून येस, येस सर तुमच्या मालकाने आमच्या कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी गावातील नांदी मठातील हत्तीने आमची माजुरी कशी आहे तिथं बघा सर आय एम सॉरी पण अनफॉर्च्युनेटली त्या बाबतीत मला इकडे असे काही अपडेट नाही देत आहे अंबानीचे हे आहेत म्हटलं तुम्हाला माहिती पाहिजे आमची माधुरी काय खाल्ली काय पिली तुम्ही पोटालाय का याची चौकशी आम्हाला करायला पाहिजे बरोबर आहे नक्कीच नक्कीच सर डेफिनेटली त्यांच्या योग्य ती काळजी घेतली जाईल त्याच्यावरती आपण काळजी करू नका ठीक आहे का करू नका तुम्ही मॅडम जर आम्ही रिचार्ज मारल नाही तर तुम्ही लगेच आम्हाला कॉल करता आम्ही तर आमचे जिवंत तुम्ही तुम्हाला दिल्या मग आम्ही काळजी करून तिची आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या तुमच्या मालकावर आमचा विश्वास नाही आहे मग ती तर एक जीव आहे तुम्ही तिला चोरून तुरून न्याय बदलून तुम्ही तिला घेऊन गेलायचा आम्ही काळजी नये तिची तीनशे रुपये साठी दोनशे रुपये जर तुम्ही आम्हाला फोन करून फिरता आमचे तर कोटीची माजुरी तुम्हाला दिली आहे आम्ही बरोबर आहे मग करोड लोकांना जीव लावलेला महाराष्ट्रात जीव लावलं ती माजुरी तुमच्या ताब्यात आम्ही दिली आहे मॅडम मग आमचं कर्तव्य ना काळजी करणं ती काय करूया तिला कोटाला मिळालं की नाही ती कशी आहे चौकशी करणं आमचं कर्तव्य आहे तिथला नंबर नाही तुमच्या मालकांना नंबर नाही म्हणून आम्ही तुम्हाला कॉल केला आहे तुम्ही आम्हाला कॉल करून जसं दुसकं फिरतो तसं आम्हाला तुमचं फिरवायचं समजा मला माधुरीशी बोलू शकेन का मी जरा मला बोलायचं आहे माधुरीशी येस आपण बघा मी तुमचा हा फीडबॅक पुढे नक्कीच शेअर करेल सर ठीक आहे आपण ज्या काळजीने आम्हाला कॉल केलेला आहात त्यांच्यासाठी सर तर नक्कीच आम्ही हा फीडबॅक तुमचा हायलाईट करू मॅडम आणि त्यांना एवढं पण सांगा की माधुरीची काळजी घ्या म्हणा चुकून जर माधुरीला काय झालं तर वाईट बन बघावं लागेल सांगून द्यावा बघा त्यांना आम्ही पण कोल्हापूर कर हा नक्कीच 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 तिच्या कसलीही गैरसोय होता कामा नाही तिची कोल्हापूरची yes, ना शान नाही ती आणि आमच्याकडे त्यांचा नंबर नाही आम्ही कस्टमर केअरला कॉल करून तिची चौकशी करत राहणार नक्कीच ना नक्कीच हा ओके मॅडम परत आणि कॉल करतो तिची चौकशी करण्यासाठी उद्यानी कॉल करेन मी तुम्ही जर आग नका तुम्ही तुमचं काम करत आहात आम्ही आमचं काम करत आहे ओके मॅडम ठीक आहे ठीक आहे ठेवू का महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका